विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त विशेष बैठक टाउन हॉल येथे संपन्न. टाउन हॉल येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उल्हासनगर शहर जिल्हाध्यक्ष माजी उपमहापौर भगवान भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त विशेष बैठक टाउन हॉलमध्ये भगवान भालेराव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली. या बैठकीत मोटरसायकल रॅली कशा पद्धतीने तयार करावी याविषयी चर्चा करण्यात आली. तसेच यावेळेस आरपीआयचे युवा अध्यक्ष कमल उज्जैनवाल, रिक्षा युनियन अध्यक्ष बहादूर करोतिया, समाजसेवक आकाश सोनवणे, अमर पवार आणि आरपीआय कार्यकर्ते, महिला आघाडी, जिल्हा कमिटी व युवा आघाडी सर्व सदस्य उपस्थित होते.
13 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी शहरातील तरुणांच्या मनामध्ये एक इच्छा असते की आम्ही बाबासाहेबांना अभिवादन केलं पाहिजे. तर आम्ही 13 तारखेला 5 वाजता, संध्याकाळी 5 वाजता ते 8 वाजेपर्यंत एक उल्हासनगर शहरामधून एक युवकांची रॅलीचे आयोजन केलं. त्याच्यामध्ये बाईक रॅलीच्या रूपाने बाईक असतील, तुमच्या रिक्षा असतील, अशा महिला असतील, आमच्या अनेक प्रायव्हेट गाड्या असतील, अशा रूपाने आम्ही रॅली काढणार आहोत. आणि संध्याकाळी 14 तारखेला संध्याकाळी आमच्या वार्डातून विविध क्षेत्रातून ज्या रॅल्या असतात महानगरपालिकेवर जाण्यासाठी, त्या सगळ्या रॅल्यांचं आमचं नियोजन असतं. पण यावर्षी आम्ही प्रथमच बाईक रॅलीचं आयोजन 13 तारखेला करणार आहोत, कारण लोड येऊ नये, पोलिसांवर जास्त ताण येऊ नये, पण 13 तारखेला आमचं नियोजन पहिलं होईल आणि नंतर आमचं 14 तारखेला रॅलीचं होईल. प्रथमच असं करतोय का आम्ही महानगरपालिकेमध्ये इथे उल्हासनगरचे म्हणजे कमीत कमी 8 ते 10 हजार लोक महानगरपालिकेमध्ये जमतात, बाबासाहेबांना अभिवादन करतात. मग ह्या वर्षापासून रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने आम्ही जितकी लोकं येतील त्यांना अन्नदान करण्याचं काम करणार आहोत.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.